जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव सौ तेजश्री राजेंद्र आठवले, वय वर्ष 59, गाव रावेर. अंबज्ञ भगवद्गीता वृंद याची मी सदस्य असून अनुराधाताई राजाध्यक्ष संचलित मनाचे श्लोक यातील मला आवडलेला श्लोक क्रमांक 2 म्हणजे मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. येथे समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हे सज्जन मना, तू भक्ती मार्गाने जा, म्हणजे तुला ईश्वराची प्राप्ती आपोआप होईल. समाजामध्ये जे निंद्य कर्म मानली गेलेली आहेत ती सोडून दे व चांगली कर्म सांगितली आहेत तू तू मनापासून कर. मला हा श्लोक आवडण्याचे कारण, आमच्या रावेर गावात अनेक वर्षांपासून दासनवमी उत्सवात आठवडाभर प्रभात फेरी निघते. त्यावेळी मनाचे श्लोकांचा चौका चौकातून जयघोष होतो. ते भक्तीने भारावलेले वातावरण मला खूप भावते. अनुराधा ताईंनीही श्लोक क्रमांक 2मध्ये सचिन तेंडुलकर यांचे उदाहरण देऊन भक्तीचा खूप सुंदर अर्थ समजावून सांगितला आहे. भक्ती ती कशाचीही असो, ती आपल्या कामाची असो अथवा प्रयत्नांची, त्याने ईश्वरप्राप्ती नक्की होते. हे एका दृष्टांतावरून मी सांगू इच्छिते. एक संन्यासी असतो, तो घरदार सोडून ईश्वर प्राप्तीसाठी फिरत असतो. तो एका गावातून जात असताना एका किराणा दुकानाकडे त्याचे लक्ष वेधले जाते. त्या दुकानात बरेच लहान मोठे डब्बे असतात. कुतूहलापोटी तो संन्यासी थांबून त्या दुकानदारास एका डब्याकडे बोट दाखवून विचारतो, यात काय आहे? दुकानदार उत्तर देतो, यात मीठ आहे. आणखीन एका डब्याकडे बोट दाखवून तो विचारतो, यात काय आहे? दुकानदार उत्तर देतो, यात साखर आहे. असे करत करत संन्याशी बुवा शेवटच्या डब्याकडे बोट करून विचारतात, त्यात काय आहे? दुकानदार म्हणतो, यात श्रीकृष्ण आहेत. संन्यासी अचंबित होतो, म्हणतो, अरे या नावाची कोणती वस्तू आहे? मी तर कधीच ऐकली नाही. हे तर देवाचे नाव आहे. त्यावेळी दुकानदार संन्यासाला म्हणाला, तो रिकामा डब्बा आहे आणि रिकामा डब्याला आम्ही श्रीकृष्ण म्हणतो. ते ऐकल्यावर संन्यासी बुवांचे डोळे खाडकन उघडतात आणि त्यांना मनोमन पटते की जिथे षड्रिपू मनात भरले असतील किंवा निंद्य गोष्टी अथवा दोष भरले असतील त्या ठिकाणी भगवंत कसे बरं वास करतील? आणि हेच इथे समर्थांना सांगायचे आहे. ज्यावेळी मन रिकामे म्हणजे स्वच्छ होईल त्याचवेळी ईश्वर प्राप्ती होईल असा बोध त्यांना होतो आणि डोळ्यात पाणी दाटून येते. ते ईश्वराला म्हणतात, अरे कोणत्या कोणत्या रूपाने तू ज्ञान देतोस? ज्या गोष्टीसाठी मी भटकलो, संन्यासी झालो, ती गोष्ट अशा रूपाने समजावलीस. परमेश्वरा, मी तुझा शतशः आभारी आहे, असे म्हणून त्या दुकानदाराला साष्टांग नमस्कार करतात. आणि या विचारांच्या प्रकाशामुळेच संन्यासाचे जीवन बदलून गेले. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला निमित्त करून भगवद्गीता सांगितली, त्याचप्रमाणे समर्थ रामदास स्वामींनी मानवी मनाला निमित्त करून मनाचे श्लोक सांगितले. तो उपदेश आणि अर्थ समजून घेऊन मी माझ्या दैनंदिन जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि हेच समर्थांना अपेक्षित आहे. जय जय रघुवीर समर्थ. आमच्या बाबतीत एक घडलेली गोष्ट अशी की सामूहिक हस्तलिखित दासबोध ग्रंथ तयार व्हावा या उपक्रमात योगायोगाने सहभागी होण्याची संधी मिळाली आणि याच वर्षीच्या म्हणजे 2025 सालच्या दासबोध जयंतीलाच शिवथर घळ येथे तो हस्तलिखित दासबोध ग्रंथ स्वामीचरणी समर्पित झाला. भक्ती आणि श्रद्धा असली म्हणजे प्रचिती येतेच. जय जय रघुवीर समर्थ.